नमस्कार, A4 रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. सीझनल फळे खाण्याचे फायदे, ती फळे कोणती आणि कधी खावेत. फळं ही अशी एक गोष्ट आहे ज्यामध्ये बरीच खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात, जी सर्वसाधारणपणे मानवी शरीरासाठी आवश्यक असतात. याबद्दल आपल्याला बहुधा माहितीच असते. एकाच फळाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्ती जीवनसत्वासह भरपूर प्रमाणात पाणी, carbohydrates, fatty acids, amino acids मिळतात. याशिवाय फळे अगदी सहज पचतात, कारण त्यात 80 ते 90% पाणी असते. पौष्टिक घटकांनी समृद्ध फळे आपल्या संपूर्ण आहारात महत्त्वाचे कार्य करते. म्हणून ते खाण्याचा योग्य मार्ग जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे, कारण जर आपल्याला फळ खाण्याची योग्य वेळ माहीत नसेल तर हे आपल्या शरीरासाठी बऱ्याच समस्या निर्माण करू शकते. चला तर फळे खाण्याच्या या योग्य पद्धती आणि त्यासंबंधी अनेक महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. फळं खाण्यापूर्वी किंवा नंतर जर तुम्ही लगेच जेवणार नसाल तर ती फळं खाण्याची उत्तम वेळ आहे. म्हणजेच दुपारी 10 ते 12 ही फळे खाण्याची योग्य वेळ आहे. बाजारात सध्या ठिकठिकाणी द्राक्षाचे गड लगडलेल्या गाड्या उभ्या असलेल्या दिसतात. थंडीचा काळ संपून उन्हाळा सुरू होण्याच्या या काळात द्राक्षे येतात. चवीला आंबट गोड असणारी ही द्राक्ष रसाळ असल्याने कितीही खाल्ली तरी ती आणखी खावीशी वाटतात. हिरवी द्राक्षे आणि काळी द्राक्षे अशी साधारणपणे दोन प्रकारची मिळतात. द्राक्षामध्ये आरोग्यासाठी उपयुक्त असे अनेक घटक असतात. थकवा दूर होण्यासाठी फायदेशीर. द्राक्षामध्ये विविध प्रकारचे व्हिटॅमिन्स, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह, तांबे असेच बरेच घटक असतात. तसेच द्राक्ष गोड असल्याने ती खाल्ल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळण्यास मदत होते. त्यामुळे वाढत्या उन्हामुळे थकवा आला असेल तर दूर होण्यासाठी मदत होते. प्रतिकारशक्ती वाढवण्यास फायदेशीर. द्राक्षामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन B6, लोह असे बरेच घटक असतात. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे घटक उपयुक्त असतात. त्यामुळे विविध आजारांचा सामना करण्यासाठी द्राक्ष आवर्जून खायला हवीत. त्वचा आणि केसासाठी फायदेशीर. आरोग्यासाठी द्राक्ष ज्याप्रमाणे उपयुक्त असतात त्याचप्रमाणे त्वचा आणि केसांसाठी द्राक्ष उपयुक्त असतात. द्राक्षामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असल्याने त्वचा आणि केस दीर्घकाळ चांगले ठेवण्याचे काम होते. म्हणून तुम्हाला केस मुलायम आणि त्वचाही ग्लोईंग हवी असेल तर आहारात द्राक्षांचा आवर्जून समावेश करायला हवा. सफरचंद किती लाभदायक आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. वर्षभर ही फळ उपलब्ध असते. या फळांच्या फायद्यांबद्दल कोणाला माहीत नाही. सफरचंद रोज खाल्ल्यास थंडीच्या समस्या दूर राहतात.
स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी हिवाळ्यात उपलब्ध होतात. अँटीऑक्सिडंट्स भरपूर असलेली स्ट्रॉबेरी हिवाळ्यासाठी एक उत्तम फळ आहे. हे फळ खाल्ल्याने शरीराची प्रतिकारशक्तीही मजबूत होते. स्ट्रॉबेरीमध्ये आहारातील फायबर देखील भरपूर असते, त्यामुळे पचन सुधारते. संत्री. बरेच लोक हिवाळ्यात संत्री खाणे टाळतात, कारण त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे सर्दी खोकल्यासारख्या समस्या दूर राहतात. या ऋतूत संत्रीचा रस पिणेही चांगले असते. किवी. किवी फळांमध्ये अनेक गुण आहेत. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स युक्त किवी खाल्ल्याने शरीराला मोसमी आजारापासून संरक्षण मिळते. हे फळ रक्तातील अँटीबॉडीज तयार करण्यास मदत करते आणि शरीराला हानी पोहोचवणारे मुक्त रॅडिकल्स देखील काढून टाकते. पेरू. पेरू हा खरं तर हिवाळ्यात येतात. सर्दीमुळे अनेक जण पेरू खाणे टाळतात, पण पेरूमध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, त्यामुळे शक्यतो पेरू खावेत. डाळिंब. थंडीच्या दिवसात डाळिंब खाणे आरोग्यासाठी उत्तम असतं. तुम्ही रोज एक डाळिंब खाऊ शकता. डाळिंब खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमतरता तर दूर होतेच, सोबतच वजन कमी करण्यासही डाळिंब महत्त्वाची भूमिका बजावते. गाजर. हिवाळ्यात गाजर आवश्यकच आहे. हिवाळ्यात गाजर खाल्ल्याने शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. गाजरमधील फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, take care, thanks for watching.